नमस्कार, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही तुम्हाला वेळोवेळी आंबवलेल्या अन्नाबद्दल सांगत असतो. आज आपण अशाच एका आंबवलेल्या पदार्थाबद्दल आणि त्याच्या आरोग्यदायी फायद्यांबद्दल बोलणार आहोत, ज्याचे नाव आहे किमची. ते आजकाल भारतात खूप लोकप्रिय होत चालले, पण प्रत्यक्षात किमची हा भारतीय पदार्थ नाही, हा एक कोरियन पदार्थ आहे आणि तो एक कोरियन साईड डिश आहे. चला याबद्दल अधिक माहिती घेऊया. मित्रांनो, आपण प्रत्येक जण जेवणात जसं लोणचं किंवा सॅलड घेत असतो तसंच तुम्ही किमची सुद्धा घेऊ शकता. कोरियन लोक प्रत्येक जेवणात अशाच प्रकारे किमची खातात आणि खायलाच हवं, कारण किमची तुम्हाला खूप आरोग्यदायी फायदे देते. खरं तर किमची हे आंबवलेलं अन्न आहे आणि ते इतर आंबवलेल्या पदार्थांप्रमाणेच तुमच्या आतड्यांसाठी खूप चांगलं आहे. चला तर किमची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया, पण त्याआधी तुम्हाला याचे आरोग्यदायी फायदे काय आहेत ते सांगू. आता जाणून घेऊया, इतर आंबवलेल्या अन्नाप्रमाणेच किमची देखील तुमच्या आतड्याच्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे, कारण लॅक्टोबॅसिलस आंबवल्यानंतर त्यात लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया येतात, जे आपल्या शरीरात जातात आणि लॅक्टिक ऍसिड आणि चांगले बॅक्टेरिया नव्याने तयार करतात, जे आतड्यांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. ज्यांना वारंवार यीस्ट इन्फेक्शन होतं, विशेषतः महिलांना ज्यांना युटीआय ची समस्या असते आणि बहुतेक युटीआय समस्या यीस्ट इन्फेक्शनमुळे होते, म्हणून तुम्ही तुमच्या आहारात किमचीचा समावेश करायला हवा किंवा कोणतेही आंबवलेल्या अन्नाचा. प्रत्यक्षात असं घडतं की किमचीमध्ये आंबवल्यानंतर लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया तयार होतात, जे या संसर्गाला शक्य तितक्या लवकर काढून टाकण्यास आणि शरीराला त्यातून बरं करण्यास खूप मदत करतात. तसेच याने हृदयाचे आरोग्य खूप चांगले राहते. किमचीमध्ये उच्च फायबर, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असते. उच्च फायबरमुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो. तर पोटॅशियम रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढवतं, ते तुमचं रक्तदाब नियंत्रित करण्याचं काम करतं आणि जेव्हा रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो तेव्हा हृदयाचं आरोग्य, हृदयविकाराचा धोका या सगळ्या गोष्टी कमी होतात. तसेच कमी सोडियम युक्त आहार घेणाऱ्या लोकांनी किमची खाण्यापूर्वी त्यांच्या आहार तज्ञांचा सल्ला घ्यावा. किमची खाल्ल्याने संज्ञानात्मक कार्य देखील सुधारतं. आता तुम्हाला वाटेल की हे काय असतं? खरं तर ते आपल्या मेंदूच्या विकासासाठी चांगलं आहे, कारण किमचीमध्ये कोलिन असतं, जे तुमच्या मेंदूच्या नर्व्हस सिस्टीम क्लीन करतो. मित्रांनो, फायबरचे प्रमाण जास्त असल्याने तुम्ही ते वजन कमी करण्यासाठी देखील घेऊ शकता. जर आपण जास्त फायबरचं सेवन केलं तर आपले पोट जास्त काळ भरलेलं राहतं, त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही आणि वजन कमी करण्यात याने खूप मदत होऊ शकते. अशा प्रकारे त्याचे बरेच फायदे आहेत, पण आता गोष्ट आहे ती म्हणजे त्याच्या रेसिपीची.
प्रत्यक्षात ही रेसिपी भरपूर कोरियन मसाले घालून बनवली जाते, परंतु कोरियन मसाले मिळवणं थोडं कठीण आहे, म्हणून अशा परिस्थितीत ते भारतीय मसाल्यांसोबत कसे बनवायचे ते पाहू. आता समजून घ्या की किमची ही मांसाहारी डिश आहे. त्यात माशाचे तेल असते आणि त्याच्यामध्ये जे सॉसेज असतात ते त्यातही भरपूर प्रमाणात मांसाहारी पदार्थ असतात. म्हणून आज आपण तुम्हाला भारतीय शैलीत शंभर टक्के शाकाहारी किमची कशी बनवायची ते सांगू. मित्रांनो, किमची ही मुळात आंबवलेली कोबी आहे, कारण ते त्याचं मुख्य घटक आहे. पण आपण भारतीय कोबीने देखील हे बनवू शकतो. आता इथे आपल्याला चीनी कोबी मिळाली म्हणून आपण किमचीसाठी चीनी कोबी घेतली. त्यासोबत आपण कांदा मुळा वापरला आणि गाजर सुद्धा धुवून घेतलंय. ते व्यवस्थित कापून घ्या आणि कापताना एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याचे पातळ असे तुकडे करा, मोठे तुकडे करू नका. ते कापल्यानंतर तुम्हाला ते चांगले धुवायचे आहेत आणि सुमारे दोन चमचे किंवा तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आपण इथे हिमालयन मीठ वापरलं आहे, पण काळजी करू नका, जर मीठ थोडं जास्त झालं तर नंतर आपण ते पुन्हा धुणार आहोत, जेणेकरून अतिरिक्त मीठ बाहेर पडेल. सुमारे एक ते दीड मिनिटाने ते धुवावं लागेल. तर मीठ घाला आणि झाकून ठेवा आणि एक तास ते बाजूला ठेवा. आता दुसरा मुख्य घटक आहे गोचुगारू चिली सॉस. पण आपला हेतू घरी उपलब्ध असलेल्या गोष्टींनी किमची बनवणं आहे, म्हणून गोचुगारू ऐवजी आपण घरी मिरची सॉस बनवत आहोत, तोही सोप्या पद्धतीने. आपण दहा ते बारा सुक्या लाल मिरच्या घेतल्यात आणि त्या सुमारे दीड तास पाण्यात भिजवल्या आहेत. आता इकडे भाज्या भिजवून एक तास झाला आहे. आता पहा, त्यात पाणी देखील आलंय. तुम्हाला हे पाणी देखील काढून टाकावं लागेल. पुन्हा ते धुवा, हे दोन तीन वेळा करावं लागेल जेणेकरून अतिरिक्त मीठ निघून जाईल. आता ते गाळून बाजूला ठेवा आणि लक्षात ठेवा की ते आपण आपल्या हातांनी जसं काढून टाकतो तसंच काढून टाकावं लागेल. आता हे बाजूला ठेवल्यानंतर आता आपण घरी बनवलेल्या सॉसकडे येऊया. आता मिरची एक ते दीड तास भिजवली आहे आणि ती फुगली आहे. आता तुम्हाला ही मिरची एका पॅनमध्ये पाणी आणि एक इंचाचा अद्रकचा तुकडा घाला आणि सात ते आठ पाकळ्या लसूण घाला आणि पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत शिजवा. आता ते थंड झाल्यानंतर ते ग्राइंडरमध्ये घाला आणि त्यात दोन चमचे केचप घाला. तुम्हाला फक्त दोन ते तीन चमचे पांढरा विनेगर आणि थोडीशी साखर घालून बारीक करावे लागेल. विनेगर हे किमचीचा शेल्फ लाईफ वाढावा म्हणून आपण घालतो. आता आपण किमचीला बाइंड करण्यासाठी स्लरी बनवणार आहोत. यासाठी तुम्हाला एक ग्लास पाणी आणि दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ घालावे लागेल. त्यानंतर हे सगळं शिजवा आणि थर थोडा जाड होईपर्यंत शिजवत राहा. आता आपल्या सर्व गोष्टी तयार झाल्या. आता वेळ आली आहे सगळं एकत्र करण्याची. यासाठी आपल्याला भिजवण्यासाठी ठेवलेल्या भाज्या घ्याव्या लागतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिली सॉस घालायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल, जर तुम्हाला ही पारंपरिक डिश बनवण्याची बनवायची असेल तर तुम्ही गोचुगारू सॉस सुद्धा वापरू शकता.
त्यानंतर आपण त्यात थोडा सोया सॉस घातला आहे. त्याऐवजी तुम्ही माशांचे तेल देखील वापरू शकता, पण आपण ते शाकाहारींसाठी बनवत असल्याने आपल्याला सोया सॉस आपण इथे वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ घाला, ते स्लरीमध्ये मिसळा आणि ते चांगलं मिसळायचं आहे आणि ते खाण्यासाठी आता तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे लगेच खाऊ शकता किंवा ते आंबवण्यासाठी काचेच्या भांड्यात ठेवू शकता. दोन ते तीन दिवसांनी ते आंबण्यास सुरुवात होईल आणि जर तुम्हाला अशा आंबवलेल्या अन्नाचा फायदा घ्यायचा असेल तर ते दोन ते तीन दिवसानंतरच तुम्ही खा आणि तुम्ही ते एका आठवड्यासाठी स्वयंपाकघरातल्या एका कोपऱ्यातही ठेवू शकता. जर हिवाळा असेल तर तुम्ही ते उन्हात ठेवू शकता आणि उन्हाळ्यात तर ते उन्हात ठेवण्याची गरज नाही. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये विनेगर घातलेलं आहे, त्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ वाढलं आहे. जर तुम्हाला हे जास्त काळ वापरायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण एका आठवड्यानंतर. पण आम्ही तुम्हाला सांगू की तुम्ही एका वेळी एका आठवड्याला पुरेल एवढंच ते बनवा आणि संपल्यानंतर परत बनवा, त्याच्यानेच तुम्हाला जास्त फायदा होईल. जर तुम्ही सकाळी आंबवलेले अन्न घेतले म्हणजेच नाश्त्यात तर तुम्हाला अधिक फायदे मिळतील. तसे तर तुम्ही ते दिवसभरात कधीही खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला हवे असेल तर लोणचे किंवा सॅलड प्रमाणे तुम्ही ते साईड डिश म्हणून देखील खाऊ शकता. आता किमचीची रेसिपी पाहिल्यानंतर काही लोकांना हे त्रासदायक वाटू शकतं, परंतु जर तुम्हाला हा त्रास टाळायचा असेल तर तुम्ही किमची ऑनलाईन खरेदी करू शकता. यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. Aayushacha Khajina या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. आजसाठी एवढंच. नमस्कार.